श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. त्याचा विषय अत्यंत महत्त्वाचा आणि तेवढाच खास आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये देवहार असतो आणि प्रत्येकजण रोज देवपूजा करतो, देवांची पूजा आराधना करतात, जप करतात. प्रत्येकाचा देव वेगळा असतो, प्रत्येकजण वेगळ्या देवाची पूजा आराधना भक्ती करतात. परंतु आपल्या मनामध्ये कधी कधी विचार असा येतो की खरंच देव माझ्यासोबत आहे का? तर देव काही आपल्याला त्याच्या मूळ रूपामध्ये येऊन आपल्याला दर्शन देणार नाही किंवा सांगणार नाही की मी तुझ्यासोबत आहे. देव हा माणसामध्येच दडलेला असतो आणि तो माणसाच्या रूपातच येतो. तर असे कुठले 5 संकेत आहेत ज्याने आपण ओळखू शकतो की देव माझ्यासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ बघत असताना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपल्या सगळ्यांचे देव वेगळे आहेत, प्रत्येकजण वेगळ्या देवांची वेगळ्या गुरूंची पूजा करतात. कुणी श्री स्वामी समर्थांची पूजा करतात, कुणी गजानन महाराजांची करतात, कुणी शिर्डीवाले साईबाबा यांची सेवा करतात. प्रत्येकाचा देव वेगळा आहे, प्रत्येकाचा गुरु वेगळा आहे, पण गुरुतत्व हे एकच असते. म्हणजे तुम्ही कुठल्याही गुरुला भजत असाल तर त्यांच्या ठिकाणी असलेलं गुरुतत्व हे एकच असते. तर आपण आहोत स्वामी सेवेकरी. तर आज आपण स्वामीबद्दल बोलूया की स्वामी आपल्यासोबत आहे हे आपल्याला कसं काय कळणार? तर असे कुठले संकेत स्वामी देतात की मी तुझ्यासोबत आहे, बाळा तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी सेवा ही अशी सेवा आहे की ज्याने आपण आत्मनिर्भर बनतो, आपल्यामधील शक्ती वाढते, आपल्यामधील ताकद वाढते, आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त आपण प्रगतीपथाकडे वळतो. आपल्या आयुष्यात जी काही संकटे असतात त्याची तीव्रता आपल्याला कमी कमी होते असे जाणवते. स्वामी आपल्या भक्तांच्या सतत पाठीशी असतात. एकदा का स्वामींनी आपल्या भक्तांचं बोट धरलं तर ते कधीही सोडत नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त स्वामी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि असं कधी कधी होते की अनेक भक्तांना असं होते की त्यांनी स्वामी सेवेला सुरुवात केली, gurucharitra वाचायला सुरुवात केली की त्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. परंतु असू द्या, तुम्ही ती सेवा करत राहा आणि खात्री बाळगा की स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. तर स्वामी आपल्या सोबत आहेत त्याचा पहिला संकेत असा आहे की तुम्ही रोज ऑफिसला जाता आणि तुमचे कलिग तुमच्यासोबत चांगले वागतात, तुमचा बॉस तुमच्यावरती खुश आहे, तुम्ही जे काही इन्कम आहे, तुम्ही जे काही पगार आहे येतो तुमच्या घरामध्ये, तुम्ही जे काही कमवता त्यामध्ये तुमच्या घराचं अगदी व्यवस्थित भागते. तुमचे मुले रोज शाळेत जातात, त्यांची प्रगती होते, ते दरवर्षी पुढच्या वर्गामध्ये पास होऊन पुढच्या वर्गामध्ये जातात. तुमच्या घरामध्ये कसलंही आजारपण नाही, अनाठाई आजारपणावरती पैसा खर्च होत नाही. तुम्ही जे काही कष्ट करता त्या कष्टाला तुमचे यश येते आणि तुम्ही जे काही पैसे कमवता त्यामध्ये तुमच्या घराचं अगदी व्यवस्थित चाललेलं आहे. म्हणजे तुमचं घर हे गोकुळासारखं आहे. तर समजायचं की स्वामी आपल्यासोबत आहे. स्वामी हे अदृश्य रूपामध्ये आपल्यासोबत आहे आणि ते आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देतात. प्रत्येक जे काही आपण काम करतो, मेहनत करतो त्यामध्ये यश येते. तर समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. दुसरा संकेत असा आहे की जेव्हा आपण जप, आराधना, प्रार्थना स्वामींची करत असतो, जेव्हा आपण देवपूजा करत असतो आणि आपल्याला कधी काही दुःखही नसते, म्हणजे आपण देवाजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो, आपल्याला काहीच दुःख नसते, परंतु आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आपण स्वामींना अगदी आर्ततेने हाक मारतो, त्यांची आठवण येते म्हणून आपण त्यांना हाक मारतो.
तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि ते अदृश्य रूपाने आपल्या सोबत आहेत. आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडायला लागतात. अनेकदा असं होतं की असं वाटतं की ही गोष्ट घडणार नाही, परंतु ती गोष्ट चांगल्या पद्धतीने घडते. त्यावेळेस समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. असा बऱ्याच भक्तांचा अनुभव असेल की swami charitra saramrut वाचत असताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, आपल्याला रडायला येते, आपल्याला स्वामींची आठवण येते म्हणून आपल्याला रडायला येते. तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. तुम्ही स्वामींची पूजा अर्चा करता, तुम्ही सारामृत ग्रंथाचं वाचन करता, परंतु तुम्हाला स्वामी सेवेची ओढ लागलेली असते. परंतु कधी कधी असं होते की आपल्याच्याने ग्रंथ वाचन राहून जाते, आपण काही कामामध्ये अटकतो, घरचं काम असेल, ऑफिसचं काम असेल, आपल्याकडून ती सेवा करायची राहून जातं. तेव्हा जेव्हा आपल्याला ते आठवते की आपली ही सेवा राहिली, आपलं ग्रंथाचं वाचन राहिले, तेव्हा आपल्या मनाला चुटपुट लागते. म्हणजे एखादा व्यसनाधीन माणूस असतो, मग त्याला त्यावेळेस तेच पाहिजे असते, त्याचं व्यसनाची वेळ झाली की त्याला त्याची ओढ लागते. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी सेवेची ओढ लागते. कधी कधी आपण स्वामी सेवा करायचं विसरतो, तेव्हा स्वामी आपल्याला आठवण करून देतात की बाळ, तुझ्या सेवेची वेळ झालेली आहे. स्वामीच आपल्याकडून ती सेवा करून घेत असतात. तर समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. आपल्या मनाची जेव्हा घालमेल होते, आपल्याकडून जर सेवा झाली नाही, आपल्या मनाची घालमेल होते, तेव्हा समजून जायचं स्वामी आपल्यासोबत आहे. तर चौथा संकेत असा आहे की जेव्हा भविष्यात घडणाऱ्या गोष्टी आपल्याला समजू लागतात, म्हणजे आपल्या कुटुंबातल्या सदस्याबाबतीतच नाही, आपले नजीकचे जवळचे जे कोणी नातेवाईक असतील, आपले रिलेटिव्ह असतील, आपले मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्या बाबतीत जर का आपल्याला पूर्वाभास होत असेल की याच्या भविष्यामध्ये अशा ह्या चांगल्या गोष्टी होणार आहेत, ह्या सकारात्मक गोष्टी होणार आहेत, तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. त्यावेळी एक गोष्ट कटाक्षाने पाळायची की नकारात्मक गोष्टी बोलायच्या नाही, सकारात्मक तर बोलायचं. असं म्हणतात की जेव्हा आपण खूप सेवा करतो त्यामुळे आपली वाचासिद्धी होते आणि वाचासिद्धी झाली की आपण जे बोलू ते खरं होते. म्हणजे असं खूप जणांना असे अनुभव असतात. कधी कधी असं होते की आपण एखादा शब्द बोलतो आणि लगेचच ते घडते, त्यावरून समजून जायचं की आपली वाचासिद्धी झालेली असते. त्यामुळे आपण निगेटिव्ह बोलणे टाळावं, नकारात्मक बोलणं टाळावं, नेहमी करता पॉझिटिव्ह आणि चांगलंच बोलावं. ही गोष्ट आपल्याला नेहमी करता लक्षात ठेवायची आणि तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्यासोबत आहेत. तर आपण आता पाचवा संकेत बघूया. कधी कधी असं होते की आपण खूप अडचणीमध्ये असतो, आपल्याला काही मार्ग सापडत नाही, आपण खूप प्रयत्न करतो तरी सुद्धा आपल्याला मार्ग सापडत नाही, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा असं होते की एखादी व्यक्ती आपल्याला भेटते, म्हणजे आपल्याला ती ओळखीतली व्यक्ती असते किंवा बिगर ओळखीतली सुद्धा असते, किंवा आपल्याला ओळखीतली जरी व्यक्ती भेटली तर परंतु आपल्याला असं होते की आपल्याला आपली अडचण तिला सांगायची इच्छा नसते, परंतु ती व्यक्ती आपल्याला खोदून खोदून विचारते की काय झालंय, काय झालंय, काय झालंय आहे. आणि तेव्हा आपण त्या व्यक्तीला ती आपली अडचण सांगतो आणि ती व्यक्ती आपल्याला त्याच्यावरचं सोल्युशन देते की तू असं असं करून बघ, तू असं असं करून बघ, आपल्याला त्याच्यावरती मार्ग दाखवते आणि आपल्याला एखादं नावही सुचवतोय की तू यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, म्हणजे तुझं काम होईल. आणि आपण त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून ती कृती करतो देखील. तेव्हा आपल्याला जाणवते की आपली ही अडचण चुटकीसरशी सुटलेली आहे.
आणि आपल्याला त्या अडचणीपासून मुक्ती देखील मिळते. तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो की आपली अडचण ही सुटलेली आहे आणि आपण म्हणतो देखील की देवासारखा धावून आलास. तेव्हा स्वामीच माणसाच्या रूपामध्ये येऊन आपल्याला तो मार्ग दाखवत असतात, आपली ती अडचण सोडवत असतात. तेव्हा समजून जायचं की स्वामी आपल्या सोबत आहे, स्वामी आपल्या घरात आहेत. स्वामी हे आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. ते आपल्या भक्तांची काळजी घेतात. रात्रंदिवस स्वामी आपल्या भक्तांची काळजी घेतात. आता हे जे काही मी तुम्हाला संकेत सांगितले आहेत हे सगळ्यांच्या बाबतीत सगळेच लागू होतील असे नाही. तुमच्या बाबतीत एखादा तरी संकेत लागू होईल त्यावेळी समजून जायचं की स्वामी आपल्या सोबत आहेत, स्वामी अदृश्य स्वरूपामध्ये आपल्या सोबत आहेत, आपल्या घरात आहेत आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडत आहेत. त्यावरून समजून जायचं की स्वामी आपल्या सोबत आहेत. तुम्ही स्वामी सेवाही करत राहा, स्वामींचं नामजप करा, स्वामी चरित्राचं सारामृताचं पारायण करा. तुम्ही स्वामींच्या जी काही सेवा कराल ती स्वामी आनंदाने स्वीकार करतात आणि आपल्या भक्तांच्यासाठी ते धावून येतात. या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा नक्की करा आणि सर्व काही स्वामींवरती सोडून द्या. करता करविता तूच एक स्वामीनाथ या वाक्याप्रमाणे तुम्ही सर्व गोष्टी स्वामींवरती सोडून द्या. स्वामींच्या चरणाशी लीन व्हा. तुमच्या जीवनात ज्या काही दुःख संकटे अडचणी असतील त्या दूर होतील. स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत, त्यांचा ते सांभाळ करतात, त्यांच्यासाठी ते धावून येतात. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवेमध्ये रममाण राहा, तुमच्या दुःख अडचणी नक्कीच दूर होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.